ट्रकच्या अपघातात एक जखमी, डीपी ला आग. कारंजा लाड येथे सावरकर चौकामध्ये रेतीचा ट्रक भरधाव वेगात असल्यामुळे तो डिव्हायडरवर आढळला व टायर फुटून खाली रोडवर घसरत गेला. त्याच्याच मागून असलेला चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे तो सावरकर चौक येथील असलेल्या झाडावर आढळला. त्यामुळे चालक विनोद यादव राहणार भिलाई गंभीर जखमी झाला. रेतीचा चालक फरार झाला. रेतीचा ट्रक इलेक्ट्रिक डीपीला लागल्यामुळे पार्किंग तेथे आग लागली होती. या गोष्टीची माहिती माजी नगरसेवक मुजाहिद भाई व सुमित देशमुख यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. दिनांक एकवीस एप्रिल पंचवीस रात्री दोन वाजून पस्तीस मिनिटे सावरकर चौक येथे दोन मोठे ट्रक आमने सामने भिडले व त्यामध्ये तेथील बाजूला असलेल्या डीपीला आग लागली. श्री गुरु मंदिर रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी अग्निशमन दलाला माहिती देताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले व तेथील आग विझवण्यात आली व तसेच त्यांनी ट्रकमधील गंभीर अवस्थेत असलेल्या चालकाला उपजिल्हा रुग्णालय येथे भरती करण्यात आले आणि माणुसकीचे दर्शन दाखविले. चालक चंदू खराडे, फायरमन आमद खान, शुभम झोपाटे तसेच शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी व साहेब जय गुरुदेव रुग्णवाहिकेचे चे अविनाश भोयर मदतीसाठी उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.